नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शिक्षक चंद्रकांत राघोजी तोपसमुंद्रे, राहणार गौतमनगर, परभणी यांनी राहत्या घरावर आकर्षक विद्युत रोषणाई लाइटिंग केली आहे. महामानवाचे फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या फोटोची प्रतिमा या लाइटिंगमध्ये दिसत आहे. एकतेचा संदेश म्हणून ही आकर्षक झगमगती लाइटिंग लावण्यात आली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
हा, जय भीम. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही आज आमच्या घरावर जयंतीनिमित्त लायटिंगचे डेकोरेशन केलेलं आहे. या डेकोरेशनमध्ये महामानवांचे फोटो जसे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांचे फोटो आहेत आणि सर्वांना एकतेचा संदेश देणारी ही लायटिंगची व्यवस्था आम्ही या ठिकाणी आमच्या स्वतःच्या स्वखर्चातून केलेली आहे. धन्यवाद. जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाव आहे चंद्रकांत राघोजी तुपसुंदरे, राहणार गौतमनगर, परभणी.
राहणार